पदासाठी सौ अबोलीताई मयूर ढोरे, वॉर्ड क्रमांक 1साठी सौ पूनम विकी भोसले, वॉर्ड क्रमांक 2 प्रवीण विठ्ठल ढोरे, वॉर्ड क्रमांक 3 भाऊसाहेब तुकाराम ढोरे, वॉर्ड क्रमांक 4 सौ सुनीता राहुल ढोरे, वॉर्ड क्रमांक 5 सौ वैशाली पंढरीनाथ ढोरे, वॉर्ड क्रमांक 6 मयूर प्रकाश ढोरे, वॉर्ड क्रमांक 7 अजय महेंद्र भवार, वॉर्ड क्रमांक 8 सौ माया अमर चव्हाण, वॉर्ड क्रमांक 10 सौ आकांक्षा योगेश वाघोले, वॉर्ड क्रमांक 11 सुनील गणेश ढोरे, वॉर्ड क्रमांक 12 गणेश सोपान म्हाळसकर, वॉर्ड क्रमांक 13 अजय बाळासाहेब म्हाळसकर, वॉर्ड क्रमांक 14 सौ वैशाली गौतम सोनावणे, वॉर्ड क्रमांक 15 राजेंद्र विठ्ठल कुडे, वॉर्ड क्रमांक 16 मीनाक्षी गणेश ढोरे, वॉर्ड क्रमांक 17 अर्चना ज्ञानेश्वर ढोरे. धन्यवाद.
जबरदस्त.
डन.